Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत पुणे जिल्हा. पुणे जिल्हा आणि वेल्हा तालुका राजगड यामध्ये असणारं रुळेगाव. सात वाड्यांचं मिळून बनलेलं जे गाव आहे ते रुळेगाव आहे. खऱ्या अर्थाने हे जे गाव आहे ते विकासाला चालना आणि प्रेरणा देणारं गाव आहे. आणि म्हणून गेल्या 4 वर्षामध्ये ह्या गावामध्ये काय विकास काम झालेलं आहे त्या अनुषंगाने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. मित्रांनो, गाव म्हटलं की भांडणं, तणणं, तंटा ह्या सगळ्या गोष्टी येतात. पण मात्र या ठिकाणी अनेक वर्षापासून ह्या गावाचा जो इतिहास आहे तो वेगळा आहे आणि म्हणून गावाचं गाव पण जपणारी माणसं माझ्यावर तंटामुक्ती बिल्लारी साहेब जोडलेले आहेत. साहेब, आपण ह्या पदावर विराजमान झाला, त्याचबरोबर गणेश बिल्लारे या ठिकाणी विराजमान झाले. किती आतापर्यंत अशा भांडणं किंवा गोष्टी निकालात काढण्यात आले?
तशा तो भांडणं तर आमच्या गावात होतच नाहीत, पण किरकोळ किरकोळ वगैरे काय असेल तर दोन चार तर ते मिटवलेले आहेत.
एक आपण एक तंटामुक्ती अध्यक्ष आहे. तंटा म्हणलं की भांडण, गाव आहे, जिथं घर आहे तिथं पर आहे. मग अशा वेळेला काय वेगळा प्रलय काय आला?
वेगळं काय ना, लोक समजूतदार आहेत आमच्या गावातली, सांगितलं तर ऐकतात, भांडणं मिटतात जागच्या जागेवरती.
रुळेगावमध्ये आल्यानंतर इथं प्रत्येक माणसांच्या मनात जे भाव असतात, देव असतो आणि त्याबरोबर प्रत्येक माणसांच्या मनात खरं मनातले आघात तर काळानं पुसले जातात, पण मनातलं हृदयातल्या आघातांचं काय? तर ह्या रुळेगावमध्ये आणि ह्या संपूर्ण परिसरामध्ये बाळासाहेब रानवडेसारखी जी माणसं आहेत, समाजसेवक माणसं आहेत की जी सत्याला साथ आणि अन्याला लाथ अशी जी माणसं आहेत ती नेहमी सातत्याने एकांता ज्यावेळी माणूस चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे उभे राहतात. खरं बाळासाहेब, तुमचं कौतुक करील तेवढं कमी आहे, पण एक सरपंच ज्यावेळी उमदं नेतृत्व करतो त्याच्या पाठीमागे आपण उभं राहता, काय आनंद होतोय?
काय नाही, व्यवस्थित गावची कामं व्यवस्थित करतात, फंड आणतात बाहेरून किंवा कुठं काय रस्त्याची अडचणी असतील ते सोडवतात. असं चांगली ग्रामपंचायतमध्ये आता सध्या चांगलं काम करतात ते.
काय वाटतंय की एखाद्या सरपंचाकडे जावं लागतं पुन्हा पुन्हा वारंवार?
नाही नाही, हा सरपंच आमचा कसं आहे की कुठं फोन केला तरी लगेच तात्पर हजर राहतो आणि काम करून देतो. म्हणजे असं काय असेल कुठं अडचण.
तरुण नेतृत्व अक्षय भिल्लारे माझ्याशी जोडलाय. अक्षय, काय वाटतंय, एकीकडे समाजमनाचा कळत चाललाय, माणसातलं माणूस पण जळत चाललंय, अशा वेळेला गावाच्या विकासासाठी काम करणारा सरपंच अहोरात्र काम करतोय, काय वाटतं तुला?
सगळ्यात प्रथम आमचे बंधू गणेश अण्णा बिलारे, रोळेगावचे विद्यमान सरपंच आहेत ते आता. जसं की अण्णांना सांगायचं, अण्णा आपल्याला हे काम करायचे, की अण्णांनी दुसऱ्या दिवशी लगेच त्याचा फॉलोअप घेणार की काम चालू करणार, असे अण्णा आहेत. अण्णा असे करत नाहीत की 80% राजकारण 20% समाजकारण. अण्णांचं असं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण असा अण्णांचा हेतू आहे आणि त्याच पाण्यात अण्णांनी भरपूर प्रमाणात काम.
गावचे नेतृत्वशील सरपंच म्हणून गणेश बिल्लाऱ्यांना ओळखलं जातं, अण्णांना ओळखलं जातं. मी अण्णांच्याकडे जातोय. अण्णा, गावामध्ये आल्यानंतर गावाचं गाव पण बघायला मिळालं, तरुणांचा प्रश्न असेल, ज्येष्ठांचा प्रश्न असेल, आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण काम करता.
त्या संपूर्ण गावकऱ्यांचं प्रेम, ज्येष्ठ नागरिकांचं प्रेम, त्याचबरोबर हे स्वतंत्र सैनिक आहेत, शिक्षक आहेत, अंगणवाडी सेवक आहे, ह्या सगळ्यांनी आपल्याबद्दल जे मत व्यक्त केलं, काय वाटतंय परमेश्वरानं ही आपणाला इच्छाशक्ती प्रबळ दिलेली आहे, ह्यावर आपली प्रतिक्रिया काय?
सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलचे शुभेच्छा देतो आणि तुम्ही आज माझ्या गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये इथं पोचला त्याबद्दल मी सागर पाटीलांचे परत एकदा शुभेच्छा देतो. गावाचा विषय असा आहे की विकास हा होतच जाणार आणि सहकार्य भरपूर आहे लोकांचं. मला तात्या असत्यान, रानवडे तात्या असत्यांचे, जाकडे असत्यान, फौजी असत्यान, म्हणजे हे अशी वयस्कर लोक पण एका शब्दावर फोन केला तर थांबणारी माणसं आहेत. आणि विकासाची प्रगती म्हणलं तर एवढं मोठं गाव आहे, त्या गावामध्ये 7 वाड्या आहेत आणि 3 जिल्हा परिषदच्या शाळा 2 आहेत आणि अंगणवाड्या 3 आणि एक हे हायस्कूल आहे. त्याच्यामुळं विकास कुठल्या वाडीत किती केला हे पोचण्यापुरतं लोकांना टाईम लागतो. तर गावात विकास टोटल 8 कोटीचा विकास झाला. 8 कोटीमधून 6 कोटीचा विकास रस्ता हे सगळ्या कामात झाला. राहिलेले 2 कोटीचा मला खंत आहे की माझ्या जलजीवनचं काम व्यवस्थित पार पडलं नाही आमच्या टायमाला, कारण आम्हाला
भैरवनाथ सोसायटीचे चेअरमन विद्यमान काका माझे जोडले. काकासाहेब, गावाचा विकास तर झेपवत असतो, पण गावाचं जे खऱ्या अर्थानं गावामध्ये असणारे गुण असतात, गावामध्ये लाईट, पाणी असेल किंवा इतर सुविधा असतात, ह्याचं सगळं मूर्तिमंत उदाहरण आपल्या गावामध्ये बघायला मिळतंय. आपण एक गावचं सुजाण नागरिक म्हणून आपणाला काय वाटतं?
या 4.5 वर्षामध्ये शंकर रानावडे असतील, अशोक मामा तिडके, गणेश भिलारे यांनी जे सगळी कामं केली, एकमताने केली, सगळं चांगलीच कामं केली, आम्हाला विचारात घेऊन सर्व कामं यांनी केली.
काय वाटतं, एखादा तरुण उमदं नेतृत्व ज्यावेळी सरपंच पदावर विराजमान होतं त्यावेळी ज्येष्ठ नागरिकांना विश्वासात घेऊन काम करणं, हे सगळं करणं, याबद्दल काय वाटतं?
याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो यांचे काम करायला, आम्हाला अभिमान वाटतो यांचा बी की आमची नवीन पिढी रुळ्यामधली आहे ना, एक नंबर चांगली मग पोरं आहेत अगदी. आम्हाला याचा आनंद वाटतो. आम्ही कुठे बोलत
गाव घडतं ते विकासानं, पण मग विकासाला मात्र चालना देणारा गावामध्ये विकास पुरुष असणं गरजेचं आहे. पण इथं मात्र ह्या संपूर्ण असणारी कमिटी आपणाला जी बघायला मिळते, बंधू, पाण्याचा प्रश्न असेल, शाळेचा प्रश्न असेल, अंगणवाडीचा प्रश्न असेल, ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न असेल, असे अनेक कामं झालेले आहेत, आपणाला काय वाटतं?
नाही, आमच्या विठ्ठलवाडीचा प्यायच्या पाण्याचा प्रश्न होता. सरपंचाच्या कानावर घातलं गणेश भिलार यांच्या. सरपंचांनी ताबडतोब तो प्रश्न मार्गी लावला. आता पुरेसं पाणी मिळतंय आम्हाला विठ्ठलवाडीला.
रुळेगावमध्ये आल्यानंतर माणसानं माणूस जोडत गेले की माणूस एक सुंदर नातं जे तयार काय होतं ते आपणाला रुळेगावमध्ये बघायला मिळतंय. माझी या ठिकाणी चेअरमन माझ्यावर जोडले, आमचे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी जोडलेले आहेत. काका, आपलं नाव काय?
रामचंद्र शिदू रानवडे.
रानवडे काका, काय वाटतंय, गावाचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय, काय वाटतंय, तरुण पिढी कशा प्रकारे काम करते?
तरुण पिढी एक नंबर आहे. आमचा विचार झाला मागच्या बारीने इलेक्शन असताना बिनविरोध अख्खी पंचायत केली, बिनविरोध सरपंचही होतात, असा आमचा विकास आहे. सगळ्या तरुण पिढीने ते मनावर घेतलं आणि सगळे आपली व्यवस्थित कामं करीत आहेत.
काका, काय वाटतंय की एखादा ज्यावेळी उमदं नेतृत्व किंवा एखादी तरुण पिढी ज्यावेळी राजकारणात येते आणि आपल्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना बरोबर घेऊन राजकारण करते, राजकारण 80% समाजकारण, फक्त 20% राजकारण, ते ह्याबद्दल तुम्हाला काय अभिमान वाटतं? या तरुणांची काय एक वेगळेपण वाटतं?
नाही नाही, वेगळेपण आहे. तरुणांचे एक 100% क्षमता चांगली आहे.
रुळेगावचे माजी सैनिक डेवे काका माझे जोडले. काका, एकांत ज्यावेळी आपण गाव घडतो, गाव घडतो विकासाने, विकासाच्या चालण्याने, प्रेरणाने, आपण मात्र तिथं आल्यानंतर, गावामध्ये आल्यानंतर ज्यावेळी आपल्यासारखे स्वातंत्र्य सेनानी ज्यावेळी इथे येतात, काय वाटतं, गाव कसं असावं, गावातली माणसं कशी असावी आणि गावाचा विकास कसा झालाय?
रामकृष्ण हरी. मी शिवाजी कोंडीबा डेवे आणि मी अगदी अभिमानाने सांगतो की मी या गावचा प्रथम सैनिक म्हणून मला मान्यता मिळालेली आहे आणि या गावचा, याच माझ्या पाठीमागे दिसणाऱ्या वास्तूमध्ये माझं प्राथमिक शिक्षण झालं आणि त्यावेळी विद्यमान सरपंच आमचे गणेश अण्णा भिलारे, त्यांचे वडील आणि आम्ही एकाच वर्गात असल्यामुळे हे सगळे संस्कार त्यांच्या वडिलांचे त्यांच्यावर झालेले आहेत आणि गावाचा जो विकास गणेश अण्णांच्या माध्यमातून आता गेल्या 4.5 वर्षाच्या दरम्यान झालेला आहे, त्याचा वेग पाहता आम्हाला खरोखरच अभिमान वाटतो की आमच्या गावाला एक सुंदर रत्न असं प्राप्त झालेलं.
ज्यावेळी गाव घडतो त्यावेळी त्या गावामध्ये अनेक लोकांचे आशीर्वाद असतात. मग अंगणवाडी सेविका असतील, गावातली जाणकार माणसं असतील, सुजाण नागरिक असतील, त्यामुळं अंगणवाडी सेविका माझ्याकडे नेवसेताई जोडलेले आहे. नेवसेताई, हे सगळं काम करत असताना कसं वाटतं, गावातलं शालेय जीवन वाटतं? आपण एक शिक्षक, अनेक तरुण आपण घडवता, आपण एक अंगणवाडी सेविका, काय आनंद होतो?
खूप आनंद होतो, कारण म्हणजे काम करत असताना नाही का येणाऱ्या अडचणी स्वतःहून विचारतात, तुम्हाला काय अडचण असेल आम्हाला सांगा, आम्ही ती पूर्ण करू नक्की. आणि आता ह्या गणेश सरपंच आहेत भिलारे, त्यांनी आम्हाला स्वतःहून विचारलं, तुमच्या काही समस्या आम्हाला सांगा, ते आम्ही लगेच हे करू. आणि खरंच त्यांनी त्याला वेळ न घालवता.
ताई, माझा एक प्रश्न आहे पत्रकार नात्यानं, आपण अनेक वेळाला आपल्याला सरपंचाकडे जावं लागतं, हे झालं ते झालं, मुलांचे प्रश्न आहे, पण इथं सरपंचच आपल्या दारी येतोय, त्यावेळी काय वाटतं?
खूप आनंद होतो की कोणीतरी येऊन आपल्याला विचारते की तुमच्या काही समस्या आम्हाला सांगा, आम्ही त्या पूर्ण करू. आणि त्याप्रमाणे यांनी केलेलं आहे. आतापर्यंत तिन्ही अंगणवाडी आहेत गावामध्ये, तिन्ही अंगणवाड्यांना पाण्याची सोय केली, लाईटची सोय केली, मुलांना पौष्टिक खाऊ देतात 15 ऑगस्ट 26 जानेवारीला, शेंगदाण्याचे लाडू वगैरे, असं नाही की गोळ्या बिस्किट, पण पौष्टिक पण त्यांनी दिलं जातं. आणि गावामध्ये त्यांनी महिलांना बसण्यासाठी जे आता ग्रामसंघ आहे त्याला जागा एवढे दिवस उपलब्ध नव्हती, इकडे तिकडे त्या जात होत्या, पण त्यांना तिथे त्यांनी एक जागा उपलब्ध करून दिली आणि ह्याच महिन्यात त्याचं उद्घाटन पण केलं. की
याचा अर्थ कराल महिलांचा सन्मान तर देश बदल मान या म्हणीप्रमाणे महिलांना सुद्धा खूप. गाव घडत असताना गावातले तरुण घडले पाहिजेत, विद्यार्थी घडला पाहिजे. जर विद्यार्थी घडला तर देश घडेल, तरुण पिढी घडली तर देशाचं नागरिकत्व घडेल. या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांचं शिक्षण, आयुष्य आणि भविष्य घडवणारे शिक्षक माझ्याशी जोडले. गुरुजी म्हणून आपणाला समाजामध्ये खूप मोठा मान असतो. हजारो लाखो विद्यार्थ्यांचं आयुष्य आणि भविष्य आपण घडवता. काय वाटतं आपणाला गावाच्या ह्या चाललेल्या जडणघडणीमध्ये शैक्षणिकचा दर्जा कसा आहे?
या रुळे गावामध्ये आल्यानंतर या गावाची एक विशेष परंपरा मला या ठिकाणी दिसली की प्रत्येक गावामध्ये जसं मंदिरं असतात आणि त्या मंदिरामध्ये सगळी ग्रामस्थ अगदी आस्थेने जात असतात, त्याचप्रमाणे त्याच धर्तीनुसार या गावामध्ये ज्ञानाचं सुद्धा मंदिर तितक्याच भावनेने उभारण्यासाठी सरपंच गणेश भिलारे यांनी जो प्रयत्न केला आणि ग्रामस्थांनी जे प्रयत्न केले ते वाखाणण्याजोगे आहेत. आणि म्हणून या गावामध्ये शिक्षणालाही तेवढंच महत्त्व दिलं आहे या गावात.
मी गावाचे एवढे आभार मानतो की मला सदस्य बिनविरोध, उपसरपंच बिनविरोध आणि आज सरपंच पण बिनविरोध केला. त्यामुळं मी गावाचे एवढं की गावाने मला दिलंय असं मिळणं पण मुश्किल आहे. आणि विकास हा माझ्या वडिलांची आवड होती की आपण काहीतरी केलं पाहिजे गावासाठी, आपल्याला काहीतरी देणे लागतो आपण समाजासाठी. त्यामुळं मी विकास कामाला मला काही वाटत नाही की
म्हणजे विकासाचं जे बाळकडू आहे ते आपल्या वडिलांकडूनच आपणाला मिळाले.
ती इच्छा माझी थोडक्यात म्हणजे बऱ्यापैकी पूर्ण झाली. कारण काय गावाचं काम करणं याच्यात आनंद भरपूर आहेत, कारण लोक चांगली आहेत.
सरपंच साहेब, गावाचा गावगाडा हाकताना अनेक अडचण येतात, अनेक प्रश्न निर्माण होतात, पण या सगळ्यावर मात करून आपण सगळे अगदी पद्धतशीरपणे योग्य दिशा योग्य प्रवाह चालता. काय वाटेल या गावकऱ्यांच्या प्रेमाबद्दल काय सांगा?
आता विकासात तर आडवी येणारच, पण आपण तो विकास थांबवणं हे चुकीचं आहे ना. विकास हा चालूच राहिला पाहिजे. त्यामुळं मी त्या विषयावर मी एवढंच बोलू शकतो. आणि एक मी रोळे गावाला एक आनंदाची गोष्ट आहे की माझ्या काळामध्ये 18 लाख टॅक्स होता, 18,30,000. तो फेर मोजणी केल्यामुळं 10% टॅक्स वाढून माझ्या गावात पार्टीवाले भरपूर आहेत, म्हणजे बंगल्यावाले, फार्म हाऊसवाले, तो डायरेक्ट 24 लाख टॅक्स झाला, 24,30,000. म्हणजे साधारणतः 6-7 लाख रुपये टॅक्स वाढला. म्हणजे भविष्यात गावाला काय अडचणी येत्या त्या इतर खर्चामध्ये पूर्ण होत्या.
कितीला आहेस तू?
मी सातवीला गेलो आता.
काय वाटतंय विक्रम?
काय नाही, आता मस्त आमची शाळा बिळा आधी कशी चांगली नव्हती, आता सगळी चांगली बांधून दिली आहे. आमचे रुळे गावाचे सरपंच माननीय श्री गणेश अण्णा भिलारे यांनी सगळं बांधून दिलेलं आहे चांगलं, जवळ गावाची सुविधा पण चांगली केलेली आहे.
कसं वाटतंय तुम्हाला एक विद्यार्थी म्हणून खेळायला मैदान वगैरे आहे?
हो आहे.
पाण्याची व्यवस्था आहे?
हो, सगळे पाण्याची बिण्याची व्यवस्था सगळी केलेली आहे, शौचालय पण बांधून दिलेले आहेत.
मग काय म्हणशील गावच्या सरपंचांना, काय बोलशील?
गावच्या सरपंचाला मी बोलेल की असेच विकास करत राहा गावांचा आणि सगळ्यांना असंच बोलत राहा आणि शाळेला दररोज भेट द्यायला.
ज्यावेळी एखादी न्यूज करायला जातो त्यावेळेला शेवटचा प्रश्न येतो की लोक अनेक आरोप प्रत्यारोप करतात, कामं झाली झाली नाही, पण खऱ्या अर्थानं लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात. आणि शेवटचा प्रश्न येतो तो शेवटचा अंतिम न्यायालय येतं ते लहान मुलांच्याकडे. मी एक दिदीकडे चाललोय. दिदी, तुझं नाव काय?
श्रेया संतोष भामे.
काय वाटतंय श्रेया तुला, गाव कसं वाटतंय आणि शाळा कशी वाटते आणि गावचे सरपंच कसे वाटतात?
आमच्या गावचे सरपंच माननीय श्री गणेश अण्णा भिलारे हे आमच्या शाळेसाठी त्यांनी खूप काही केलं. 26 जानेवारी, 15 ऑगस्टला आम्हाला पौष्टिक खाऊ दिला. आमच्या शाळेच्या सुविधा वाढवल्या.
बाकी सुविधा कशा आहेत शाळेमधल्या बाळा?
चांगले आहेत.
शौचालय असतील, इतर गोष्टी असतील का पौष्टिक जे संपूर्ण जो आहार मिळतो तो सगळा मिळतो?
हो. हो.
काय वाटतंय असं गावातल्या ह्या संपूर्ण गावपणाला किंवा सरपंचांना काय सांगशील?
की आमच्या शाळेला असंच पौष्टिक खाऊ वगैरे देत राहा.
देत राहा.
हो.
आणि तुम्ही गावाच्या ह्या शाळेला किंवा गावाच्या नावासाठी काय नंबर आपण मिळवणार आहात काय?
हो.
काय सांगशील तू, आव्हान काय करशील?
आम्ही चांगलं शिकू आणि असंच.
गावचे सरपंच, कार्यक्षम सरपंच गणेश भिलारे यांना माझ्याशी जोडले. गणेश भाऊ, गावाच्या जत्रा यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतोय, काय वाटतंय? गावाचा विकास आहे तो अगदी झेपावतोय, आपणाला बघायला मिळतोय. एकीकडे समाजमनाचा कळत डाळला आहे, माणसातलं माणूस पण डळत चालत असताना आपण गावाच्या विकासासाठी काम करताय. गावातल्या अनेक ज्येष्ठ नागरिकांना, शिक्षक असतील, स्टाफ असेल, अनेक प्रश्न आपण मार्गी लावलेले आहेत. काय आपल्या मनात भाव आहे?
सर्वप्रथम आपल्या चॅनलचे मी शुभेच्छा देतो. तुम्ही आज एवढ्या लांबून माझ्यासाठी खेड्यापाड्यात आला आणि माझ्या गावाचा विकास तालुक्यात, जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात दाखवता. आणि एक विकास हा संपत ना, विकास हा कायमच राहतो. मी माझी सुरुवात मला साधारणतः एक 11 महिने झालं. माझी सुरुवात मी शाळेपासून केली की बाबा आपल्याला जिल्हा परिषदेच्या शाळा कुठं पाण्याचं हे असन, वॉटर पंप असन, पंप असन, काय असन, पत्रे वगैरे बसून दिले, खिडक्या बसून दिल्या. मी शाळेत आणि अंगणवाडीची सुरुवात केली. माझ्या गावात 3 अंगणवाड्या आहेत. मी तिन्ही अंगणवाड्या दुरुस्ती केलेल्या आहेत. आणि एक महिलांसाठी बचत गटासाठी महिला आल्या त्यामुळे आम्हाला बसायला जागा नाही, मग बसण्यासाठी एक त्यांना ऑफिस बांधून दिलं मी. आणि एक माझ्या रुळे तिडकेवाडीमध्ये जुन्या काळातली एक विहीर होती, माझ्या वडिलांच्या यांच्या आजोबांच्या काळातली, ती मी पूर्ण बांधकाम करून बांधून दिली. आणि मशानभूमीसाठी मी दुरुस्ती केली आणि बैठक कट्टे केले, हे केले तिथं. आणि
गणेशजी, एखाद्या गावाचा विकास होत असतो. आपल्या वडिलांनी समाजसेवेचं लावलेलं रोपटं आणि ते घेऊन आपण गावामध्ये विकासाचे कामं करताय. गावामध्ये आट असतील, तट असतील, गट असतील, पण मात्र हे सगळं जुगारून आपणाला केवळ फक्त गावाचा विकास करायचा आहे. याबद्दल काम करत असताना काय वेगळा काय अनुभव?
तसं गट काय म्हणता येणार नाही, कारण मी बिनविरोध सदस्य झालोय, बिनविरोध उपसरपंच पण झालोय आणि सरपंच पण झालोय. तसं गट हे म्हणताच येणार नाही, कारण आपण चांगलं तर जग चांगलं. ह्या अशा वागणुकीने आपल्याला कोणी त्रास देणार नाही. आणि आपल्या वडिलांची पण माझी इच्छा होती त्यावेळेस की बाबा आपण समाजाला काहीतरी देणे, दोन पैसे आपल्या घरातलं जाऊ दे पण आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे हे हिशोबाने. आणि मला सहकार्य शंकर अनवडे असत्यान माजी सरपंच, माझे कैलासवासी अशोक मामा तिडके असत्यान माजी सरपंच, सुनील भाऊ फळके असत्यान, आणि आमदार फंड असो, खासदार फंड असो, 25-15चा फंड असो आणि अमोल शेठ नलावडे असत्यान, या सगळ्यांनी मला सहकार्य केलं विकासाला. विकास हा एकाच्या हाताने होत नाही, त्याला हजारो हातांचं बळ लागतं. मी काम केलंय म्हणण्यापेक्षा गावाने काम केलंय आणि गावाने मला बिनविरोध दिल्यामुळं मला तर अजून काम करणं गरजेचं आहे. जरी मी सरपंच जरी माझे झालो तरी माझं कर्तव्य आहे शाळेत विद्यार्थ्यांचं काय चाललंय, आपल्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या पालकांचं जातात का शाळेत, भेटतात का. आज पुण्याला लोक 1-1 2-2 लाख रुपये भरून लोक मुलं शाळेत टाकतात आणि ती पैसे जाऊन पण शिक्षण चांगलं भेटत नाही. आज मला आनंद आहे की माझ्या रुळेगावचं हे आज सोनवणे सरांसारखं एक मुख्याध्यापक भेटला. अतिशय म्हणजे थोडक्यात त्यांची माझी ओळख म्हणजे एकाच महिन्यात आमची निवड झाली दोघांची, सरपंच पद आणि त्यांची इथं. आम्ही एक 10 लाखाचं लगेच टॉयलेटचं काम केलं, लॉटरी कपचं एक 4-5 लाखाचं काम आणि स्मार्ट शाळा म्हणून असं एक 70-80 लाख निधी रोड्यामध्ये शाळेसाठी येणाऱ्या जिल्हा परिषदच्या अशा 16 शाळा हे झाल्या, त्याच्यामध्ये आमचाही नंबर लागतोय. आणि शाळांचा गावचा विकास, रोड तर होत राहतात. माझी एक विनंती आहे की कॉन्ट्रॅक्टदारांना की रोडचं काम करण्यापेक्षा रोड रुंद करण्याचा प्रयत्न करा. कारण माझा परवा दिवशी विषय झाला, 2 मोठ्या गाड्या आल्या, एक हायवा आली, एक कार आली, तर मागं पुढं करावं लागतं रोड तिरकेवडी जाताना. तर रुंदीकरण झालं पाहिजे, त्याच्यावर डांबार किंवा त्याच्यावर कॉन्क्रीट करून मजा नाही, थोडं रुंदीकरण वाढलं पाहिजे.
एक गणेशांना माझा एक प्रश्न आहे, असं आठवतं का की एखादा आपल्या हातून एखादं काम फक्त राहिलेलं आहे?
माझ्या हातून जलजीवनचा नारळ फोडायला आम्ही 2 कोटीचं काम होतं, पण त्याला काय इतकं प्रयत्न केलं पण त्याला एवढंच ठेकेदारांनी चांगला मुहूर्त लागला नाही आणि ते काम अर्धवट राहिल्यामुळं माझ्या मनात ती खंत आहे.
काय वाटतंय की एकीकडे आपण बघतो की गावाचा विकास चाललाय, तरुणांचा प्रश्न मिटवताय, ज्येष्ठांचे प्रश्न मिटवताय, त्याबरोबर गावामध्ये शाळेचे प्रश्न असतील, तर हे सगळं होत असताना गावाने आपल्याबद्दल एवढं कौतुकाची भूमिका करणं, तर एक सरपंच आणि या सरपंचाच्या मनात भाव असतात. काय सांगाल गावानं आपल्याला दिलेलं योगदान आणि आपण गावासाठी दिलेलं योगदान ह्याबद्दल आपल्याला काय म्हणणार?
नाही, गावाने भरपूर दिलंय. काय आपण तसं गावाच्या 10% पण काम केलं नाही एवढं गावाने आपल्याला दिले. कारण एवढं बिनविरोध देणं सगळ्या पदामध्ये आणि सगळ्यांचे संबंध चांगले आहेत, हे एकाचे असे एकाचे तसे नाही. आणि विकास करणं म्हणल्यावर सर्वांचा हे पाहिजे, पाठबळ पाहिजे.
आणि हेच वेगळेपण आपणाला रुळेगावमध्ये बघायला मिळते. खरं एखादा ज्यावेळी गावाचा विकास होत असतो तेव्हा गावामध्ये अनेक विविध तऱ्हेची लोक असतात, पण मात्र ह्या गावामध्ये मात्र एकमतानं गणेश अण्णा भिलारे यांना निवडून दिलं आणि खऱ्या अर्थाने गणेश अण्णांनी अनेक कामं केली. पण हे सगळं काम करत असताना जरी एखादं काम आपल्याकडून जरी चुकून राहिलं असेल तर त्यावर सुद्धा आपली मत प्रतिक्रिया अण्णांनी मांडलेली आहे. याचा अर्थ गणेश अण्णांचा प्रवास आहे तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देईल, प्रेरणा देईल, पण त्याबरोबर गावाचं गावपण जपणारा हा माणूस आहे तो तुमच्या आमच्या मनात मात्र सदैव घर करून राहील असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, रुळेगाव.